बातमी नागपूरमधून आहे. Nagpur Police जुगार खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. कळमना पोलीस ठाण्यामधील ही घटना आहे. एका तक्रारदाराकडून हा व्हिडिओ चित्रित करण्यात आलेला आहे. Nagpur Police ठाण्यातील ही घटना आहे. पोलीस जुगार खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एका तक्रारदाराकडून हा व्हिडिओ चित्रित करण्यात आला होता. कळमना पोलीस ठाण्यामधली ही घटना आहे. नागपूरमधून ही घटना समोर येते. कळमना पोलीस ठाण्यामध्ये पोलीस जुगार खेळतानाचा एक व्हिडिओ एका तक्रारदाराकडून चित्रित करण्यात आलाय आणि हा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. पोलीस ठाण्यामध्ये पोलीसच जुगार खेळत होते. तर आपण ही दृश्य पाहू शकतो. या दृश्यामध्ये आपल्याला पोलीस हे जुगार खेळताना दिसत आहेत. तर पोलिसांकडूनच जर अशी कृत्य होत असतील तर सामान्य नागरिकांनी काय करावं हा सवाल देखील उपस्थित होतोय. Nagpur Police जुगार खेळतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. एका तक्रारदाराने हा व्हिडिओ व्हायरल केलाय. Nagpur Police जुगार खेळतानाचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. कळमना पोलीस ठाण्यामधली ही घटना आहे.